नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यातील नवनवीन संधी आणि चमत्कार. स्वामींच्या आशीर्वादामुळे या महिन्यात तुम्हाला जीवनात सकारात्मक बदल आणि अनपेक्षित संधी मिळू शकतात. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या राशीला काय वाटते आणि स्वामी काय संदेश देत आहेत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सप्टेंबर महिन्याची सुरुवात कुंभ राशींसाठी ऊर्जेने भरलेली आहे. या महिन्यात तुमच्या आयुष्यात काही नवनवीन संधी उघडण्याची शक्यता आहे. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुमच्या मनातील सर्व चिंता दूर होतील आणि नवीन प्रोजेक्टसाठी तुमच्यात आत्मविश्वास वाढेल. जुने अडथळे आता मागे पडतील आणि तुम्ही योग्य दिशा निवडू शकाल. कामकाज, शिक्षण किंवा करिअर क्षेत्रात तुम्हाला प्रगतीचे संकेत दिसू लागतील. काही निर्णय घेताना मन शांत ठेवणे तितकेच आवश्यक आहे. प्रत्येक क्षणात स्वामींचा आशीर्वाद लक्षात ठेवा. आपल्या आयुष्यातील नकारात्मक विचारांना दूर ठेवून सकारात्मक ऊर्जा स्वीकारा. आध्यात्मिक ध्यान आणि प्रार्थना तुम्हाला मानसिक स्थिरता देतील. मित्र आणि कुटुंबासोबत संबंध अधिक घट्ट होतील. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल, पण कर्जावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. काही जणांना नवीन आर्थिक संधी मिळतील. स्वामींचे आशीर्वाद घेतल्यास तुम्ही या महिन्यात मोठा बदल अनुभवू शकाल. नवीन संधी स्वीकारताना धैर्य दाखवा. मानसिक शांतीसाठी नियमित ध्यान करा, कारण यश तुमच्या जवळ येत आहे. प्रेम आणि संबंधात सुख अनुभवता येईल. मनातील प्राचीन तणाव दूर होईल. प्रत्येक क्षण आनंदाने भरा. जीवनात नवनवीन प्रकाश आणि उत्साह अनुभवता येईल. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात काही महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेणे गरजेचे आहे. स्वामी तुम्हाला सांगतात की मनाची शांतता ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी सहकार्यांचे वातावरण तयार करा. जुने मतभेद मिटण्याची संधी तुम्हाला मिळेल. कौटुंबिक नात्यांना अधिक मजबूती मिळेल. नवीन मित्र भेटतील आणि संबंध अधिक घनिष्ठ होतील.
काही जणांसाठी आर्थिक लाभ दिसून येईल. आध्यात्मिक कार्यासाठी वेळ काढल्यास मानसिक समाधान मिळेल. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुम्ही आपल्या ध्येयामध्ये यशस्वी व्हाल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक आणि एक सबस्क्राईब करा. शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरेल. भविष्यातील योजना ठरवताना काळजीपूर्वक विचार करा. इतरांच्या अनुभवातून शिकणे आवश्यक आहे. आजच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. प्रेम आणि मैत्रीत नवे अध्याय सुरू होतील. जीवनात नवीन ऊर्जा भरणार आहे. नकारात्मक विचार टाळा. स्वामींच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा आणि मनापासून केलेली प्रार्थना यश घेऊन येईल. ऑक्टोबर महिन्यात कुंभ राशींसाठी नवे चमत्कार घडण्याची शक्यता आहे. स्वामी तुम्हाला सांगतात की आध्यात्मिक ध्यान आणि प्रार्थनेवर भर देणे आवश्यक आहे. आर्थिक क्षेत्रात सुधारणा दिसेल. जुने कर्ज किंवा अडचणी कमी होतील. करिअरमध्ये नवीन योजना यशस्वी होतील. मित्र आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. मानसिक तणाव कमी होईल. प्रेम जीवनात सुख आणि समजूत वाढेल. काही जणांसाठी नोकरी आणि व्यवसायात अनपेक्षित संधी येतील. विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुम्ही अडचणी सहज पार करू शकाल. स्वास्थ्याची काळजी घ्या. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने समस्या सहज हलवल्या जातील. नवीन शिक्षण किंवा कौशल्ये आत्मसात करणे फायदेशीर ठरेल. काही जुने मित्र किंवा नातेवाईकांशी पुन्हा संपर्क होईल. आपल्या घरात सुख आणि शांतता राहील. स्वामींच्या आशीर्वादामुळे आपण योग्य मार्गावर चालत आहोत. प्रत्येक दिवस तुमचा आनंददायीच ठरेल. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये कुंभ राशींसाठी काही अनपेक्षित भेटी किंवा संधी येऊ शकतात. स्वामी तुम्हाला सांगतात की या महिन्यात स्वसंवर्धनावर भर द्या. जुने अपयश आणि अडथळे मागे पडतील. नवे कामकाजाचे प्रोजेक्ट सुरू होतील. आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घ्या. शिक्षण किंवा करिअर क्षेत्रातील संधी स्वीकारताना धैर्य दाखवा. प्रेम आणि नातेवाईकांसोबत सौहार्द निर्माण करा. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक स्थिरता वाढेल. नवीन मित्र किंवा मार्गदर्शक भेटतील. आपल्या कार्यात नवीन ऊर्जा भरणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. घरातील वातावरण आनंददायी राहील. भावनिक स्थिरता राखा. स्वामींच्या आशीर्वादाने जीवनात नवनवीन चमत्कार घडतील. प्रत्येक दिवसाचे स्वागत आनंदाने करा. मानसिक ताण तुमचा कमी होईल. आपल्या निर्णयात शहाणपण ठेवा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक आणि एक सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. या महिन्यात कुंभ राशींच्या लोकांना नवीन करिअरची संधी प्राप्त होईल. स्वामी तुम्हाला सांगतात की मेहनत आणि चिकाटी तुम्हाला यशाकडे नेईल.
जुने अडथळे मागे पडतील आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. आर्थिक क्षेत्रात सुधारणा होईल. नवीन प्रोजेक्ट्समध्ये नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. प्रेम जीवनात नवीन अध्याय सुरू होईल. नात्यांमध्ये समजूत वाढेल. घरातील वातावरण आनंददायी राहील. मित्र आणि सहकार्यांचे सहकार्य मिळेल. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक शांतता वाढेल. शिक्षण किंवा नवीन कौशल्य आत्मसात करण्यास योग्य वेळ आहे. भावनिक स्थिरता राखण्यास स्वामींचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. जुने मित्र पुन्हा भेटतील. आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा भरण्याची वेळ आली आहे. नवीन योजना ठरताना धैर्य दाखवा. मानसिक ताण कमी करण्यासाठी प्रार्थना आणि ध्यान करा. प्रत्येक दिवस नवीन आशा घेऊन येईल. स्वामींच्या आशीर्वादामुळे संकटे तुमची दूर होतील. नवीन मित्र आणि मार्गदर्शक भेटतील. सप्टेंबर महिन्यात कुंभ राशींसाठी आर्थिक लाभ स्पष्ट दिसून येईल. स्वामी तुम्हाला सांगतात, प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. जुने आर्थिक अडचणी मिटण्याची संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकार्याचे वातावरण तयार होईल. नोकरी किंवा व्यवसायात नवीन प्रोजेक्ट्स यशस्वी होतील. प्रेम आणि नात्यांमध्ये आनंद आणि समजूत वाढेल. कुटुंबासोबत घालवलेला वेळ तुमच्या मनाला समाधान देईल. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक शांती मिळेल. नवीन कौशल्य आत्मसात करण्यास हा काळ उत्तम आहे. भावनिक स्थिरता राखणे गरजेचे आहे. जुने मित्र किंवा नातेवाईकांशी संपर्क साधा. आपले कार्य उत्साहाने करा. समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. घरातील वातावरण सुखकर राहील. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. मनातील नकारात्मक विचार दूर होतील. प्रत्येक क्षणाचे आनंदाने स्वागत करा. नवीन योजना सुरू करण्यास हा योग्य काळ आहे. विश्वास ठेवा आणि आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा. ऑक्टोबर महिन्यात कुंभ राशींसाठी नवनवीन संधी उघडतील. स्वामी तुम्हाला सांगतात की या महिन्यात मानसिक स्थिरता राखणे अत्यंत आवश्यक आहे. करिअरमध्ये प्रगती दिसेल. नवीन योजना यशस्वी होतील. आर्थिक क्षेत्रात सुधारणा होईल. मित्र आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. प्रेम जीवनात सुख वाढेल. नात्यांमध्ये समजूत अधिक घट्ट होईल. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक शांतता वाढेल. घरातील वातावरण आनंददायी राहील. शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरेल. जुन्या अडचणी दूर होतील. नवीन संधी स्वीकारताना धैर्य दाखवा. समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपल्या ध्येयात यश मिळेल. भावनिक स्थिरता राखणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमची सर्व संकटे दूर होतील. प्रत्येक दिवस नवीन उत्साह घेऊन येईल. जीवनात नवनवीन चमत्कार घडतील.
स्वामी तुम्हाला सांगतात की या महिन्यात मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यान आणि प्रार्थना करणे अत्यंत आवश्यक आहे. आध्यात्मिक मार्गदर्शनामुळे तुम्हाला निर्णय घेण्यात सहजता येईल. आर्थिक योजनांमध्ये फायदा मिळेल. प्रेम जीवनात समजूत वाढेल. मित्र आणि कुटुंबासोबत सौहार्द निर्माण होईल. करिअरमध्ये नवीन प्रोजेक्ट सुरू होतील. घरातील वातावरण आनंददायी राहील. नवीन कौशल्य आत्मसात करण्यास हा काळ अत्यंत उपयुक्त आहे. जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क होईल. नकारात्मक विचार दूर होतील. समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वामींच्या आशीर्वादामुळे संकटे सहज पार होतील. प्रत्येक क्षणाचे स्वागत आनंदाने करा. नवीन योजना ठरवताना धैर्य दाखवा. आर्थिक सुधारणा दिसेल. प्रेम जीवनात सुख अनुभवता येईल. आपल्या निर्णयात शहाणपणा ठेवा. जीवनात सकारात्मक बदल घडतील. कुंभ राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात नवनवीन संधी खुल्या होणार आहेत. स्वामी तुम्हाला सांगतात की या महिन्यात प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्यावा. जुन्या अडचणी मागे पडतील आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. आर्थिक क्षेत्रात सुधारणा दिसेल. नवीन प्रोजेक्टमध्ये यश मिळेल. प्रेम जीवनात आनंद आणि समजूत वाढेल. नात्यांमध्ये सौहार्द किंवा प्रेमाची ऊर्जा अनुभवायला मिळेल. घरातील वातावरण समाधानकारक राहील. मित्र आणि सहकाऱ्यांचे सहकार्य वाढेल. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक शांतता वाढेल. नवीन कौशल्य आत्मसात करण्यास हा काळ योग्य आहे. भावनिक स्थिरता राखणे गरजेचे आहे. जुने मित्र पुन्हा भेटतील आणि आपले जीवन अधिक सकारात्मक होईल. नवीन योजना ठरवताना धैर्य ठेवा. प्रत्येक दिवस नवीन आशा घेऊन येईल. स्वामींच्या आशीर्वादामुळे संकटे दूर होतील. ऑक्टोबर महिन्यात कुंभराशींसाठी चमत्काराची वेळ आहे. स्वामी म्हणतात की या काळात आपल्या जीवनात अचानक आनंदाचे क्षण उभे राहतील. आधीच्या अडचणींचे मार्ग सुकर होतील आणि नवीन संधी तुमच्या वाट्याला येतील. व्यवसाय, नोकरी किंवा शिक्षण क्षेत्रात प्रगती होईल. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल. आर्थिक क्षेत्रात स्थिरता येईल. कर्ज किंवा आर्थिक अडचणी दूर होतील. प्रेम आणि नात्यांमध्ये आपुलकी वाढेल. जुने मतभेद मिटतील. मित्र आणि कुटुंबाचे सहकार्य अनमोल ठरेल. तुमच्या स्वास्थ्यावर विशेष लक्ष द्या. मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा करा. स्वामींच्या आशीर्वादामुळे धैर्य आणि आत्मविश्वास वाढेल. नवीन उपक्रम सुरू करण्यास हा काळ तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. आशा, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात फुलून येईल.
कुंभराशींसाठी सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नव्या संधी उघडणार आहेत. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक निर्णयाला योग्य दिशा देतील. आर्थिक क्षेत्रात स्थिरता आणि नवे स्रोत निर्माण होतील. व्यावसायिक प्रकल्प यशस्वी होतील. ज्या संधींची तुम्हाला प्रतीक्षा होती ती मिळेल. नोकरीच्या क्षेत्रात प्रमोशन किंवा नवी जबाबदारी येईल. शिक्षण घेणाऱ्यांसाठी नवीन कोर्सेस किंवा अभ्यासाचे मार्ग मोकळे होतील. नवीन मित्र भेटतील. सामाजिक नाते वाढेल. जीवनातील पूर्वीचे अडथळे हलके होतील. मानसिक ताण कमी होईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. प्रेम आणि कुटुंबियांमध्ये समजूतदारपणा वाढेल. जुने मतभेद मिटून नात्यांमध्ये सुसंगती येईल. या काळात तुम्ही जे काही सुरू कराल ते यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तुम्ही नवे निर्णय घेतल्यास आत्मविश्वास जास्त राहील. प्रत्येक क्षण आनंदाने परिपूर्ण राहील. सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात वाढेल. आपल्या कामामध्ये सातत्य आणि मेहनत यश देईल. स्वामींचे आशीर्वाद घेऊन प्रत्येक प्रकल्पात सुधारणा होईल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ऑक्टोबरच्या सुरुवातीला कुंभराशींसाठी संधीचे द्वार उघडले जातील. स्वामी सांगतात, हा काळ तुमच्या जीवनात अचानक बदल घडवून आणेल. जुन्या अडचणी दूर होतील. नवीन प्रकल्प सुरू होतील. आर्थिक स्थिरतेसाठी हा काळ सर्वोत्तम आहे. व्यावसायिक नोकरीत प्रगती, प्रमोशन आणि नवीन जबाबदाऱ्या मिळतील. शिक्षणातील प्रगतीत भर टाकण्यासाठी नवीन संधी येतील. सामाजिक जीवनात नवीन मित्र मिळतील आणि जुने नाते देखील मजबूत होईल. प्रेम नात्यांमध्ये गोडवा वाढेल. विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली असे टाईप करा. जुने संघर्ष मिटतील आणि जीवन आनंदाने भरून जाईल. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल. आत्मविश्वास जास्त राहील. सकारात्मक विचार तुमच्या जीवनात ऊर्जा निर्माण करतील. नवीन संधी मिळाल्यामुळे भविष्यात आर्थिक सुरक्षितता येईल. प्रेम, आनंद आणि यशाचे अनुभव वाढतील. सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात कुंभराशींसाठी एक अनोखी संधी उभी राहणार आहे. स्वामींचे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतील. जुन्या अडथळ्यांवर मात होईल. नवे प्रकल्प आणि व्यावसायिक संधी तुमच्या वाट्याला येतील. आर्थिक निर्णय घेण्यासाठी हा काळ महत्त्वाचा आहे. शिक्षण घेत असलेल्या लोकांसाठी नवे मार्ग खुले होतील. सामाजिक जीवनात जुने मित्र आणि नातेवाईक तुमच्या समर्थनासाठी तयार होतील. प्रेम आणि कौटुंबिक नात्यांमध्ये सुसंगती वाढेल. मानसिक तणाव कमी होईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. नवीन संधी स्वीकारल्यास जीवनात बदल आणि प्रगती होईल. जोडीदारासोबत नात्यांमध्ये समजूतदारपणा देखील वाढेल. आपल्या कामांमध्ये सातत्य आणि मेहनत तुम्हाला यश देईल.
आर्थिक सुरक्षितता आणि नवीन स्रोत निर्माण होतील. सकारात्मक विचार तुमच्या जीवनात ऊर्जा आणि आनंद वाढवतील. जुन्या अडचणी हलक्या होतील. नवे मित्र आणि सहकारी तुमच्या मार्गदर्शनासाठी उपलब्ध राहतील. जीवनातील निर्णय घेतल्यास फळ लगेच मिळेल. स्वामींच्या आशीर्वादामुळे संकटे देखील दूर होतील. कुंभ राशीसाठी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिने चमत्कार घेऊन येणार आहेत. जीवनातील जुने अडथळे दूर होतील. नवीन आर्थिक संधी मिळतील. व्यावसायिक प्रकल्प यशस्वी होतील. नोकरीत प्रमोशन आणि जबाबदारी वाढेल. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी मार्ग खुले होतील. सामाजिक नाते मजबूत होईल. जुने मतभेद मिटतील. प्रेम नात्यांमध्ये गोडवा वाढेल. स्वास्थ्याचे विशेष लक्ष ठेवा. ध्यान आणि योगाने मानसिक तणाव कमी होईल. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक निर्णयात मार्गदर्शन करतील. आत्मविश्वास वाढेल आणि नवीन संधी स्वीकारल्यास फळ लगेच मिळेल. जीवनात सकारात्मक ऊर्जा भरपूर राहील. नवीन मित्र आणि सहकारी तुमच्या मार्गदर्शनासाठी तयार राहतील. आर्थिक स्थिरता येईल. कामात सातत्य आणि मेहनत यश देईल. प्रत्येक आनंद आणि यशाचे अनुभव वाढतील. जुने संघर्ष मिटून जीवन आनंदाने भरून जाईल. स्वामींचे आशीर्वाद घेऊन कुंभ राशींसाठी सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जीवनात नवे चमत्कार घडणार आहेत. जुन्या अडचणी दूर होतील. नवीन व्यावसायिक आणि आर्थिक संधी उघडतील. नोकरीत प्रगती, नवीन जबाबदाऱ्या आणि प्रमोशन मिळेल. शिक्षणातील प्रगतीसाठी नवे मार्ग खुले होतील. सामाजिक जीवनात जुने मित्र आणि नातेवाईक मदतीसाठी तयार राहतील. प्रेम नात्यांमध्ये गोडवा वाढेल. मानसिक ताण कमी होईल आणि आत्मविश्वास वाढेल. नवीन संधी स्वीकारल्यास जीवनात बदल आणि प्रगती होईल. जोडीदारासोबत सुसंगती वाढेल. आर्थिक सुरक्षितता आणि नवीन स्रोत निर्माण होतील. सकारात्मक विचार तुमच्या जीवनात ऊर्जा आणि आनंद वाढवतील. जुन्या अडचणी हलक्या होतील. नवे मित्र आणि सहकारी मार्गदर्शन करतील. कामात सातत्य आणि मेहनत तुम्हाला यश देईल. प्रेम, आनंद आणि यशाचे अनुभव वाढतील. जीवनातील निर्णय घेतल्यास फळ लगेच मिळेल. स्वामींच्या आशीर्वादामुळे संकटे दूर होतील. मला आशा आहे की स्वामींच्या आशीर्वादामुळे तुम्हाला या महिन्यातील संधी आणि चमत्कार समजले असतील. कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संधीला योग्य दिशा द्या. सकारात्मक विचार ठेवा आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही स्वामींच्या मार्गदर्शनाची ऊर्जा मिळेल. राशी स्वामी चमत्कार सोबत राहा आणि आपल्या जीवनात चमत्कार अनुभव. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी राशी स्वामी चमत्कार चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.